नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. Sari हा असा पोशाख आहे जो तुम्ही कोणत्याही प्रसंगी सहजपणे नेसू शकता आणि आपला पारंपरिक पोशाख असणारी साडी आता वेगवेगळ्या फॅशन आणि स्टाईलमध्ये दिसून येते आणि प्रत्येक साडीच्या फॅब्रिकची एक वेगळी अशी स्वतःची खासियत आहे. आणि सध्या तर साड्यांमध्ये फक्त नवनवीन पॅटर्न्सच नाही तर नवनवीन फॅब्रिक्स देखील बघायला मिळतात. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांपैकी एक आहे ऑर्गन्झा साडी. पण या ऑर्गन्झा साडीमध्ये देखील सध्या बरेच वेगवेगळे पॅटर्न आणि डिझाईन बघायला मिळतात. तर सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या ऑर्गन्झा साडीचा एक लेटेस्ट पॅटर्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारची सेल्फ डिझाईन असलेली प्युअर ऑर्गन्झा साडी खूप ट्रेंडमध्ये आहे आणि या साडीसोबत आकर्षक आणि ट्रेंडी असा एम्ब्रॉयडरी वर्कचा रेडीमेड ब्लाऊज देखील दिलेला आहे. तसेच या साडीमध्ये सध्या 5 वेगवेगळे कलर ऑप्शन्स देखील उपलब्ध आहेत. ऑर्गन्झा साडी नेसल्यानंतर खूप रिच आणि स्टायलिश वाटते. ऑर्गन्झा साडी नेसून तुम्ही त्यावर कशा प्रकारे स्टाईल करू शकता याबद्दलचा डिटेल व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. ऑर्गन्झा साडीचा हा पॅटर्न सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांपैकी एक आहे. ही संपूर्ण साडी कशी आहे यासाठी तुम्ही ह्या साडीचा ओपनिंग व्हिडिओ देखील पाहू शकता. साड्यांप्रमाणे सध्या रेडीमेड ब्लाऊजमध्ये देखील अनेक नवनवीन पॅटर्न्स पाहायला मिळत आहेत. तर सध्या रेडीमेड ब्लाऊजचे कोणते प्रकार हे जास्त ट्रेंडमध्ये आहे याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ जर तुम्ही अजून चॅनलवर पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.